या बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे, ट्रॅक्टरला ईडीआर सिस्टम बसवण्यास कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी विरोध केलाय. हे उपकरण न परवडणारं आणि शेतीच्या कामात न टिकणारं आहे, त्यामुळे याचा काहीच उपयोग नाही. आधी शेती न परवडणारी आहे, त्यात आता घरातून शेतात जाणाऱ्या ट्रॅक्टरसाठी हे उपकरण काय कामाचं असा सवाल शेतकऱ्यांनी करत बसवायचं असेल तर सरकारनं स्वखर्चानं ते उपकरण बसवावं अशी मागणी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी.
ट्रॅक्टर आणि ट्रॉलीबाबत केंद्र सरकारनं नवीन धोरण आणण्याचा विचार केलेला आहे. त्या दृष्टीनं या ठिकाणी पाहायला गेलं तर तो धोरण शेतकऱ्यांच्यासाठी खर्चिक असल्याचा आरोप आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे कोल्हापूरचे शेतकरी आहेत ते त्याला विरोध करताना पाहायला मिळतात. काल सतेज पाटील यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या संदर्भातला तीव्र आक्षेप आहे तो नोंदवलेला आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर ट्रॉलीसाठी नवीन कपलिंग आणि कनेक्टरचा खर्च जो आहे तो जवळपास पाच हजार ते दहा हजारपर्यंत आहे. ब्लॅक बॉक्स म्हणून ई डी आर आहे हे काम करणार आहे. इव्हेंट डेटा रेकॉर्डर त्याला म्हटलं जाते आणि ज्या पद्धतीनं विमानाचा डाटा संकलित केला जातो त्याच पद्धतीचा हा डाटा आहे तो संकलित केला जाणार आहे आणि ह्याचा सुद्धा खर्च आहे ते जवळपास पंचवीस हजारपर्यंत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा सगळा खर्च आहे तो न परवडणार आहे. शेतकरी याला तीव्र विरोध करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही कोल्हापूरचे शेतकरी आहेत, त्यांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. का नेमका तुम्ही याला विरोध करताय? सतेज पाटलांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यानंतर काही मुद्दे मांडले.
काही प होय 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 होय. त्याला ही आता आपल्याला शेतीचं म्हणजे शेती अगोदर शेती तोट्यात आलेली आहे. शेतीत चालू वर्षी निसर्गानं साथ दिलेली नाही एक, आणि हे सगळं बसवून तर काय आम्हाला शेतकऱ्याला अशी रान शेती ट्रॅक्टर हा रानातच फिरत असतोय, त्यामुळे रस्ते येण्याचा संबंधच येत नाही. आणि एवढा सगळा खर्च करायचा तर हल्लीच्या ह्याला हे परवडणं अवघड आहे. आम्हाला तरी काही नको आहे.
खरं तर जी पी एस घातला तर ट्रॅक्टर तुमचा कुठं फिरला हे तुम्हाला कळणार आहे. एखाद्या वेळी तुम्ही ड्रायव्हर ठेवला तर त्याची माहिती तुम्हाला मिळणार आहे, मग तुमचा विरोध का?
नाही नाही, पण ते आम्हाला बसवायची गरजच नाही ना ती. आम्ही शेतीत काम करणार आहे, आम्ही काय कुठे रस्त्यावर असं फिरत जाणार नाही.
म्हणजे घरातनं ट्रॅक्टर काढायचा तो शेतात नाही, तुमच्या डोळ्यासमोरच असतो.
शे शेतात शेतात शेतीसाठी डोळ्यासमोर शेतीसाठीच आहे आणि ते परवडणार तर कसं आहे, शेती अगोदर मुदात परवडणार झाल्या आणि त्यात आणि हे जे हे पंचवीस तीस हजार खर्च करून शेतकऱ्याला परवडून तर काय उपयोग, त्याचा उपयोग आहे.
हां
शासन फक्त पैशासाठी निवड करायला आहे, दुसरं काय कारण नाही. पैसा कोणी कसा मिळवायचा हे चाललेलं आहे.
का तुमचा विरोध आहे? कारण ई डी आर म्हणजे ब्लॅक बॉक्स सारखा जो बॉक्स आहे तो बसवला तर त्याचं सगळं घटनाक्रम आहे ते तुमच्या समोर येणार आहे, मग विरोध का?
आता सध्या शेती न परवडणारा उद्योग चालला आहे. पहिल्यांदा शेती चांगली म्हणत होतो, आज शेती थर्ड इयरला गेली. म्हणजे तीन वर्ष आम्ही पाठीमागे. नदीत पाणी आलं की आमचं निसर्गानं जातील शेती. ह्या वर्षी नदीत पाणी आलेलं नाही, पण गेल्या वर्षीच्या बुरदून ट्रॅक्टरला कामं नाहीत. ॲक्च्युली ओरिजिनल ट्रॅक्टर जर नवीन घ्यायचा म्हटला तर सध्या परवडत नाही आणि ट्रॅक्टर वाहतूक करायला बाहेर परवडत नाही. आणि बाहेर रस्त्यावर आला की ट्रॅक्टर इन्कम टॅक्स आणि सगळे बसतात, त्यामुळे ट्रॅक्टर धंदा आधी तोट्यात. त्यात तुम्ही हे जे काढले वीस पंचवीस हजार भरायचे, हे शेतकऱ्यांना भरायचं कसं?
आता यावरती आक्षेप आहे तो कोल्हापूरमध्ये नोंदवायला सुरुवात झालेली आहे. सतेज पाटील यांनी या संदर्भातला एल्गार पुकारलेला आहे. राजू शेट्टी यांनी सुद्धा या संदर्भातले आहे ते विरोधातली प्रतिक्रिया दिलेली आहे. आता याबाबत सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, news eighteen Lokmat, Kolhapur.
शंभर टक्के भुर्दंड आहे आणि मी स्वतः त्याला हरकत घेतलेली आहे की अशा प्रकारे ब्लॅक बॉक्स लावणं काय गरजेचं काय आहे. एक तर ट्रॅक्टर हे काय वेगात वाह धावणारं वाहन नाही आहे. वीस पंचवीस किलोमीटर ताशी याच्यापेक्षा जास्त वेग नसतो. मग अशा परिस्थितीमध्ये याला ब्लॅक बॉक्सची गरजच काय?